महाविकास आघाडीचे जागा वाटप होण्यापूर्वीच YAVATMAL विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. महाविकास आघाडीमधील तीन पक्षाचं जागा वाटप झालेलं असून यवतमाळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार संदीप बाजोरिया यांच्याकडून शहरात ठिकठिकाणी जाहीरनाम्याचे पोस्टर लावण्यात आले आहे. महायुतीचा उमेदवार निश्चित असून महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षाला समान संधी मिळणार आहे. त्यात मी आणि माझ्या तुतारी चिन्हावर उमेदवारी मागण्याचा प्रयत्न करीत आहे. मी YAVATMAL या भागाचा आमदार राहिलेला आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत मला महाविकास आघाडीकडून संधी मिळाली तर जाहीरनाम्यानुसार काम करून दाखवण्याचा प्रयत्न करणार, असे मत माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी व्यक्त केले. मी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून जाहीरनामा दिलेला नाही, माझ्या तुतारी पक्षाकडून जाहीरनामा दिला आहे. पक्षश्रेष्ठींकडे मी उमेदवारी मागित असून मला उमेदवारी दिली जाणार अशी अपेक्षा आहे, असेही बाजोरिया यांनी म्हटले. जर मला पक्षाने उमेदवारी दिली नाही तर जाहीरनाम्यामार्फत शहरातील वाढती गुन्हेगारी, अमृत योजना, कचऱ्यांचा प्रश्न, रस्त्यांची दुरावस्था यांच्यासह अनेक समस्या घेऊन मी काम करणार.
माझं म्हणणं हेच आहे, महायुतीचा उमेदवार जवळपास निश्चित आहे. महाविकास आघाडीमध्ये तीन घटक पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारसाहेब गट, काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सेना. तिन्ही पक्षाला तिकीट मिळण्याची समान संधी आहे. मी माझ्या तुतारी चिन्हावर तिकीट मागण्याचा प्रयत्न करत आहे. मी त्या अनुषंगाने मी या भागाचा आमदार राहिलेलो आहो. गेल्या चौदा वर्षाच्या राजकीय जीवनात मी थोडंफार काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्याचं समाधान केलं असेल नाही आहे तरी वा भविष्यकाळात जर मला महाविकास आघाडीकडून संधी मिळाली तर माझ्या अशा प्रकारचा माझा जाहीरनामा आहे, हे काम मी करून दाखवण्याचा प्रयत्न करणार किंवा कोणत्याही परिस्थितीत हे काम करणार. अजून तिकीट कोणत्याही पक्षाला सुटलेली नाही आहे. मी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून जाहीरनामा दिलेला नाही आहे. माझ्या तुतारी पक्षाकडून मी जाहीरनामा दिलेला आहे. मी तिकीट मागत आहे पक्षश्रेष्ठींकडे. वरच्या नेत्यांमध्ये वाटाघाटीमध्ये जे निर्णय होईल आणि मला तिकीट सुटणार अशी मला अपेक्षा आहे. तर त्या तिकीट सुटायला अजून बोलणी चालू झालेली नाही, कदाचित वेळ लागेल. त्या अनुषंगाने मी माझी तयारी करून लोकांकडे जात आहे. लोकांना माझा परिचय आहेच किंवा नसेल त्यांना परिचय देत आहे. मग मला संधी द्या आणि तुमचा आशीर्वाद द्या. ह्या जाहीरनाम्यामार्फत मी लोकांचा आशीर्वाद आणि समर्थन घेण्याचा प्रयत्न करत आहे. हेच जे जाहीरनामा आहे तेच की बा आता जे शहरात वातावरण आहे, आपलं जसं मुंबईत टोडी गँग चालायची, आपल्या यवतमाळमध्ये आता crime कॅपिटल झालेलं आहे.
रस्त्याची दुरावस्था आहे, अमृत योजनेचं अजूनपर्यंत पाणी मिळालेलं नाही आहे, अनेक ग्रामीण भागात समस्या आहे, रस्ते नाही, पिण्याचं पाणी नाही. एवढ्या योजना केंद्र सरकारनं राज्य सरकारनं आणलेल्या आहे, शेवटच्या लोकांपर्यंत ते पोचत नाही आहे. तर आपला जे यवतमाळ विधानसभा मतदारसंघ आहे हा शहरी आणि ग्रामीण भागात असा विखुरलेला आहे. तर ह्या सगळ्या लोकांचं समस्याचं कमीत कमी दर्जेदार चांगले रस्ते, चोवीस तास सातही दिवस पिण्याचं पा मुबलक पाणी, हो सगळ्यात माझा मुख्य मुद्दा आहे गुन्हेगारी व भयमुक्त यवतमाळ. या विषयावर मी जास्त जोर देऊन जाहीरनामा देत आहे. प्रत्येक पक्ष बाकीचे काँग्रेसचे आमच्याही पक्षात अजून इच्छुक असणार, तर प्रत्येकजण आपापला प्रयत्न करणार. मी माझ्या परीनं प्रयत्न करत आहे. मला जर पक्षश्रेष्ठींनी संधी दिली तर माझा सहा वर्षाच्या कार्यकाळात अनेक आमदार असतील, मी कुणाचं नाव घेत नाही. माझ्यावर एकही भ्रष्टाचाराचा डाग नाही आहे, मी कुणाला लुबाडलेलं नाही आहे, कुणाचं माझ्या हातनं चांगलं झालं नसेल, मी वाईट निश्चित नाही केलं आहे.
Maharashtra TV twenty फोरसाठी यवतमाळ येथून अक्रम दिवान यांची रिपोर्ट.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने पंचवीस पंधरा बारा अडतीस ह्या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील दोन वर्षात चाळीस हजार किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा सदतीस कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.